प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आता रेशनिंग धान्य मिळवण्यासाठी के वाय सी अनिवार्य. के वाय सी नसलेल्या कार्डधारकांचे धान्य होणार बंद. के वाय सीसाठी कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे आधार मात्र सक्तीचे. शासनाच्या आदेशानुसार स्वस्त धान्य मिळणाऱ्या पात्र लाभार्थ्यांनी स्वस्त धान्य दुकानात के वाय सी करणे अनिवार्य असून के वाय सी नसलेल्या शिधापत्रिकाधारकांचे धान्य बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत नागरिकांना वारंवार सूचना देऊनही पालन होत नसून लाभार्थ्यांकडून याबाबत अनास्था दाखवली जात आहे. भविष्यातील कटुप्रसंग टाळण्यासाठी प्रत्येक कुटुंबाचे के वाय सी करणे बंधनकारक असल्याची माहिती पुरवठा निरीक्षक अधिकारी महेंद्र गांगुर्डे यांनी दिली. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.
तालुक्यातील सर्व नागरिकांना कळविण्यात येते की पात्र लाभार्थ्यांना <clears throat> मान्य शासनाकडून आलेल्या आदेशानुसार पात्र लाभार्थ्यांनी आपल्या स्वस्त धान्य दुकानामध्ये जाऊन आपल्या कुटुंबातील सर्व पात्र लाभार्थ्यांचे के वाय सी करून घेण्यात यावे. या या अगोदरसुद्धा वारंवार आपल्याला सूचना देण्यात आलेल्या आहे, परंतु असे निदर्शनास आलेले आहे की बरेच पात्र लाभार्थी हे के वाय सी करण्यामध्ये टाळाटाळ करत आहे. वा शासनाने वा शासनाकडून वारंवार याआधीसुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहे आणि आपल्या कार्यालयामधून सुद्धा वारंवार सूचना देण्यात आलेल्या आहे. तरी आपण आपल्या जवळच्या स्वस्त धान्य दुकानामध्ये जाऊन सर्व कुटुंबातील सदस्यांचे के वाय सी करून घेण्यात यावे. भविष्यामध्ये जर आपलं धान्य बंद झालं किंवा येणाऱ्या अडचणींना आपण सर्वस्व जबाबदार राहाल याची नोंद घ्यावी. के वाय सी करणे हे मान्य शासनाचे महत्त्वाचा टप्पा असून आपण सर्वांनी के वाय सी करून घेण्यात यावे याची नोंद घ्यावी.